गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक बघणार आहोत. याचा पहिला भाग आपण आधी घेतलेला आहे, त्याचा तुमचा अभ्यास झाला असेल असं गृहीत धरतो आणि मग आपण दुसऱ्या भागाकडे वळत आहोत. ठीक आहे, हा भागाकाराचा संख्यांवरील क्रियाचा दुसरा भाग आहे. हा तिसरी, चौथी, पाचवीच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे. दुसरीचे ज्यांना अधिकचा अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठीही खूप फायदेशीर आहे. ठीक आहे, सगळ्या परीक्षांसाठी, मंथन सारख्या, प्रज्ञाशोध सारख्या, रयत माऊली, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, लक्षवेध, सगळ्या परीक्षांना फायदेशीर आहे. ठीक आहे, आणि पुढे येणाऱ्या शिष्यवृत्तीसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे, नवोदयसाठी सुद्धा. ओके, बघा आपल्या समोर मी 2-3 विधानं ठेवलेले आहेत. भागाकार म्हणजे काय? भागाकार म्हणजे काय? तर भाग करणे किंवा भाग पाडणे, भाग पाडणे. ठीक आहे, सोप्या भाषेत म्हणतोय आपण, शॉर्टकट करतोय त्याला, जास्त विश्लेषण नाही. किंवा वस्तूंच्या समूहाचे समान वाटप करणे. वस्तूंचे समूह, आधीचा भाग बघितला असेल तर लगेच लक्षात येईल. बघा, एका टोपलीमध्ये समजा एका टोपलीत 10 आंबे ठेवलेले आहेत, 10 आंबे. ओके, एका टोपलीत 10 आंबे आहेत, ते बाकीचे त्याच्या आतमध्ये टोपलीत दिसत नाहीत. ठीक आहे, ओके. तर हे 10 आंबे आहेत, हे 10 आंबे दोन प्रत्येकाला द्यायचे, दोन प्रत्येकाला द्यायचे. किती मुलांना पुरतील? 2 आंबे प्रत्येकी द्यायचे तर किती मुलांना पुरतील? काय केलंय तुम्ही? भाग पाडले. वस्तूंचा समूह होता, 10 आंब्यांचा समूह होता फळांचा, त्या समूहाचे तुकडे केले, वाटप केलं आणि ते वाटप केलं म्हणजेच तुमचं उत्तर आलं. 2 ने 5 10ला भागलं, बे पंचे 10, 5 मुलांना पुरतील. हाच आहे भागाकार. ठीक आहे, ह्यालाच भाग देऊन आकार पाडणे, भागाकार करणे असं म्हणतात. ओके, आपण उदाहरण घेतलेले होते, पुन्हा एक उदाहरण घेतो आणि मग लेखी उदाहरणाकडे जाऊ आपण. यावेळी आपण लेखी उदाहरणच पाहणार आहोत सगळे. तर बघा, आपण एक उदाहरण बघू. ठीक आहे, ह्याला 5 ने भागायचं आहे. बघा, उदाहरण असं आहे, 845 पोती आहेत, बरोबर आहे. एका रांगेत 5 पोते मांडायचे. 845 पोते आहेत, एका रांगेत 5 पोते मांडायचे, किती रांगा होतील? म्हणजे वस्तूंचा समूह आहे, त्याचं वाटप करायचे, गट पाडायचे, 5 ने भागा. बघा, व्हिडिओ पॉज करा, तुम्हाला सोडवायचं असेल तर गणित करा. बघा 8, आता आपण ह्याला 8 हे 5, 5 हे 8 पेक्षा लहान आहे म्हणजे 1चा भाग जाईल. मग 5 1 5चा भाग देऊ. बघा 8तून 5 गेले, 3 उरले. आता 4 खाली येतील तसेच, थोडस शॉर्टकट न करता करू. हा, आता इथं झाले 34. मग 5च्या पाड्यामध्ये 34 आहे का? नाही. त्याच्यापेक्षा लहान संख्या बघा, 5 7 35, ती मोठी होईल, मग 5 6 30, 5 6 30, 5 6 30 चा भाग जाईल. ओके, 6 वरती लिहिले आपण, 30 खाली लिहिले. आता वजाबाकी करा, 4 उरलाय, 3तून 3 गेला 0, हा 5 खाली घ्या, इथं 5 आला, इथं झाले 45, 5 किती 45, 5 9 45, 5 9. ठीक आहे, आता 5 9 45 चा भाग दिला, वजाबाकी केली, उत्तर आले 0. म्हणजे एका रांगेत 5 पोते, अशा प्रमाणे 169 रांगा होतील आणि सर्व 845 पोते रांगेत लागतील, बाकी 0 उरेल. बाकी किती उरेल? 0 उरणार आहे. हे झालं उदाहरण. ओके, अशाच प्रकारचे उदाहरण आपण पहिल्या ह्याच्यात बघितलेत. आणखी सोपं पाहिजे असेल तर पहिला भाग बघा. आता आपण लेखी उदाहरणांना सुरुवात करू. ठीक आहे, चला, यातले सराव संच जो होता तो आपण 11वा बघत होतो पहिल्या भागात. त्यातले आपण साधारण 3 उदाहरणं घेतलेले आहेत. 3 उदाहरणं जे आहेत ते घेतलेत. 15 बिस्किटांचा पुडा होता याप्रमाणे. परत एकदा ते उदाहरण सोडून घेऊ. 630 बघा इथं वाचा, हे उदाहरण तुम्ही वाचा आणि तुम्हाला सोडायचं असेल तर पॉज करा व्हिडिओ. ओके, 15 बिस्किटांचा एक पुडा, बिस्किट 15 घेतले ते एका पुड्यात टाकले, असा एक पुडा, असे 630 बिस्किट आहेत एका पातेल्यात. त्याचे आपल्याला बिस्किटाचे पुडे बांधायचे. किती पुडे होतील? 630 ला 15 ने भागा. व्हिडिओ पॉज करून उत्तर काढा. 15चा पाडा, 15 ने 6 ला भाग जात नाही. आता 0 देऊनही करता येईल. ठीक आहे, 0 द्या, हा 0 घेतला, हा 6 खाली आला, वजाबाकी केली. आता वरचा जो 3 आहे तो खाली घेतला, आता झाले 63. आता विचार करा, 15 चोक 60. ठीक आहे, पुन्हा वजाबाकी करा, 3तून 0 गेला 3, 600 0. हा वरचा आहे, हा 0 असला तरी याला महत्व आहे, कारण हा एककाच्या स्थानी हा 0 खाली पाठवा. आता हे झाले दशक 30, म्हणजे 15चा 2चा भाग जातो बघा, 15 दुणे 30. ओके, वजाबाकी करा, 0 गेला 0 गेला, म्हणजे 15 बिस्किटाप्रमाणे 42 पुढे बांधता येतील 630 बिस्किटांसाठी. काय केलं आपण, 630 घेतले, त्याला 15ने भागलं, भागाकार व्यवस्थित केला, उत्तर आलं. ठीक आहे, भागाकाराचा सराव करा. ह्याच्यासाठी महत्वाची गोष्ट सांगतो, पाढे पाठ असले की सगळं जमेल, <clears throat> पाढे पाठ असले की सगळं जमेल. चौथं उदाहरण खूप सोपं आहे असं मी म्हणेल. आता पुढचं, चौथीच्या तिसरीच्या चार मुलांना 1600 रुपये बक्षीस मिळालं, एकत्र मिळालं. आता चारही जणांना सारखे वाटायचे. उत्तर इथेच आहे, तोंडीच आहे, तोंडी आहे, त्याच्याकडे नीट बघा.
4च्या पाड्यात 16 आहेत का? हो. कितव्या स्थानावर आहे? चौथ्या. 4 चौक 16, हे 2 शून्य तसेच ठेवा, 400 उत्तर येणार आहे. करून बघू. ठीक आहे, भागाकार करायचा आहे. 1600 रुपये वाटायचे आहेत 4 मुलांना, बरोबर ना? 1600 भागाकाराच्या आत लिहिले, 4 भाजक आहे, 4 1 4 चौक 16, 4 चौक 16. ठीक आहे, वजाबाकी केली, 0 0, हे 2 शून्य त्यांना भाग जात नाही, 0 0 घेण्यापेक्षा इथं ठेवून दिले, शॉर्टकट केला. ओके, आले लक्षात? आले 400. आता उत्तर बरोबर आहे की नाही चेक करू. ह्या 400 ला 4 ने गुणा, 4 0 0 4 0 0 4 चौक 16, उत्तर आले 1600. यस, हे तोंडी पाहता करता येत होतं की नाही? ठीक आहे, आता असंच उदाहरण देतो बघा. 1600 बिस्किटे आहेत, ते 8 मुलांना वाटायचे. 1600 बिस्किटे आहेत, 8 मुलांना वाटायचे, प्रत्येकी किती येतील? किती येतील? तुम्ही बोट वर करू शकता. किती? ठीक आहे, 8 ने कितीचा भाग जातो? तोंडीच येतंय. 8 दुनी 16 आणि हे 2 शून्य तसेच, अहो प्रत्येकी 200 येतील. तोंडी भागाकार जमेल. पाढा लक्ष द्या, पाडेपाठ असले की सहज जमतं. इकडं करून बघू, असं नाही की आपण सोडून देणार आहोत, इथे करणार आहोत. 8 एका 8, 8 दुने 16, वजाबाकी करा, वजा 0 0, हे 2 शून्य खाली घेऊन करण्यापेक्षा वरती देऊन टाकले, हे उत्तर आलं 16. गुणाकार करून बघू, 200 गुणिले 8 टॅली होतं का? 8 0 0 8 0 0 8 दुने 16, आलंय 1600. 1600 बिस्किट 8 मुलांना वाटले, प्रत्येक मुलाला 200 बिस्किट मिळतील. व्हेरी गुड. किती खाणार आहे तो मुलगा? बिस्किट खाऊ नका मी असं म्हणेल. केव्हाचे जुने पुराणे असतात शिळे, काय त्या ह्याचे पीठही चांगलं असतं नाही, शिळे बिस्किट खाऊ नका. बेकरीचे आयटम मैद्याचे, <clears throat> त्याच्यामध्ये डालडा आणि त्याची बनवण्याची प्रक्रिया ही शिळे असतात, त्यापेक्षा आईने घरी केलेले पदार्थ खात चला. जेवणाच्या बाबतीत सजग राहा, अन्यथा वजन वाढतं, त्याच्यानंतर दुसरे त्रास होतात, आणि पोटही त्रास देतं. ठीक आहे, उंची वाढत नाही, बाकीच्या बऱ्याच भानगडी आहेत. हा, <clears throat> पुढचं उदाहरण बघू. <clears throat> आणि नियमित योगासनं करत चला. ओके, पहिली ते चौथी पर्यंत 80 विद्यार्थी आहेत. ओके, उदाहरण वाचा. पहिली ते चौथी पर्यंत एकूण 80 विद्यार्थी आहेत, त्या सर्वांची समान प्रमाणात 4 गटात वाटणी केली. 80 विद्यार्थ्यांची 4 गटात वाटणी करायची. 80 विद्यार्थी 4 गटात म्हणजेच काय हो, 80 भागिले 4. तोंडी होईल का? हो. 4 किती 8, 4 दुने 8, हा शून्य तसाच. किती गटात वाटणी होईल? 20 20च्या. उत्तर करून बघू. इथं बघा 80ला 4 ने भागा, 4 1 4, 4 दुने 8, वजा गेले. हा शून्य खाली घ्यायचा, काहीच होणार नाही, वेळ जाईल, ह्याच्यापेक्षा वर देऊन टाकू. आले उत्तर. शून्याला भागाकार करत बसलं तरी तेवढं येणार, वर शून्य देऊन टाकला. ओके, हेच उत्तर असंही करता आलं असतं आपल्याला. ह्याला आपण 4 ने भागला असतं, 4 1 4, 4 दुने 8 आणि हा शून्य वरती आलाय 20. ठीक आहे, समजले? नवीन पद्धतीने भागाकार करत चला. म्हणजे पहिली ते चौथीच्या 80 विद्यार्थ्यांची 4 गटात वाटणी केली तर 20 येतात. हे इथं उत्तर आहे 20, हे नाही, हे नाही, हे नाही. ओके, पुढचं उदाहरण आहे, खूप छान उदाहरण आहे. डीबीटी योजना खूप चांगली योजना आहे. डीबीटीचा अर्थ लॉंग फॉर्म सांगतो. डीबीटी म्हणजे डायरेक्ट, बघा direct benefit transfer, direct benefit benefit transfer, ठीक आहे, ट्रान्सफर. इकडे बघा, हा डी चा डायरेक्ट, बी चा हा बी शॉर्ट मध्ये घेतला आणि टी चा टी. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे काय व्हायचं, पूर्वी सरकारचा कुठलाही पैसा हा एखाद्या संस्थेत जायचा आणि संस्थेकडून खाली दिला जायचा, जे लाभार्थी विद्यार्थी असतील त्यांना शाळेच्या ह्याच्या त्याच्यात. आता सरकार काय करतं, सरळ वर्ण पैसा, सरकारी योजनांच्या लाभाचा पैसा मुलांच्या खात्यात जातो डायरेक्ट, याला म्हणतात डीबीटी. या योजनेचा खूप मुलांना फायदा होतोय आणि ती एक चांगली योजना आहे, म्हणजे त्याचा मुलांना लाभ होतो. मुलांना गणवेश घ्यायचा असेल, मुलांना स्कॉलरशिपचे पैसे असतील लगेच त्यांच्या खात्यात मिळतात. मुलांना मोठ्या शिक्षणाला जायचं असेल उच्च याला तरीही वेगवेगळ्या ह्याच्यातनं ठिकाणांवर डायरेक्ट बेनिफिट त्यांच्या खात्यात जातो, ह्याला म्हणतात डीबीटी. ठीक आहे, इथं आपल्याला उदाहरणात आलं होतं म्हणून आपण घेतलं. डीबीटी अंतर्गत 9000 रुपये, आता हे पुसतो, डीबीटी योजनेअंतर्गत 9000 रुपयांचे रुपये 3 समान हप्त्यात द्यायचे. 9000 रुपये 3 समान हप्त्यात विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा होतात. तर प्रत्येक हप्ता किती याचा जमा होईल? 3 तुकडे करायचे, 3 हप्ते म्हणजे 3 तुकडे. ठीक आहे, 3 हप्त्यात 9000 रुपये वाटा काढा. उदाहरण किती आहे, तोंडी होणार आहे, तोंडी. इथं 3000 आहे, इथं 4000 आहे, इथं 3.5 आहे, इथं 4.5 आहे. ह्याला 3 ने भागायचे. किती सोपं आहे, मी इथं मांडून बघतो किती सोपं आहे. 3 1 3, 3 त्रिक 9, हे 3 0 तसेच आलंय 3000, हे उत्तर आहे. आता इकडं करतो, 3 त्रिक 9, वजावट केली 0, हे खाली 0 घेण्यापेक्षा हे 3 0 3000चे वर दिले.
तेच उत्तर आहे. आले? ठीक आहे, 3000 रुपये मिळतील प्रत्येकाला. पुढचं सातवं उदाहरण आहे. 981 या संख्येला 9 ने भागले तर भागाकार किती येईल? सोपं उदाहरण आहे, शाब्दिक म्हणण्यापेक्षा. 981 ही संख्या आहे, तिला 9 ने भागा. मी इथं मांडतो, तुम्ही तिथं मांडून भागा. भागा 9 1 9. या नुसत्या 8ला भाग जातो का? नाही. ह्याला दोन्ही घ्यावं लागतील, मग 8ला भाग जात नाही तर 0 द्या. आता हे झाले तुमचे 2 81, बरोबर? 9 9 81, 109 उत्तर आहे का साहेब? ओ आहे साहेब. ठीक आहे, 109 हे उत्तर आहे. इकडे भागाकार करू. 9 1 9, वजावट करा 0, 8 खाली घ्या. 8ला भाग जातो का? नाही. 0 द्या, वजावट करा, 8 8. आता हा 1 डायरेक्ट खाली घ्या. 9 9 81, वजाबाकी करा 0, आले 109. उत्तर चेक करायचं असेल तर 109 ला गुणा साहेब 9 ने. 9 9 81, 8 आला हातचा, 9 0 0, हा 8 त्याच्यात मिळवा, 9 1 9. यस, उत्तर बरोबर तेवढं येतं. हा, म्हणजे गणित भागाकार असा केला काय आणि फिरून गुणाकार केला, मग याचा अर्थ काय झाला? गुणाकार ही भागाकाराच्या उलट क्रिया आहे आणि भागाकार ही गुणाकाराच्या उलट क्रिया आहे. खूप महत्वाचं सूत्र आपण आता पाहिलं. मी काय म्हणतोय बघा, गुणाकार ही भागाकाराच्या उलट क्रिया आहे, उलट क्रिया आहे. ठीक आहे, उलट क्रिया आहे, बरोबर आहे का? गुणाकार ही भागाकाराच्या उलट आहे आणि त्याच्याही उलट भागाकार ही गुणाकाराच्या उलट क्रिया आहे. ही गुणाकाराच्या उलट क्रिया आहे. हो, उलट क्रिया आहे. कसं बघा, 9 गुणिले 3 किती होतात? 27, बरोबर आहे. आता या 27ला 9 ने भागा, 9 त्रिक 27. म्हणजे इथं आपण दोघांनी गुणलं तर मोठी संख्या आली आणि इथं आपण मोठ्याने भागलं तर छोटी संख्या आली. मग झाले की नाही उलट क्रिया? गुणाकार ही भागाकाराच्या उलट क्रिया आहे. दोन महत्वाचे सूत्र तुम्ही यात शिकलात. ठीक आहे, ओके. चला पुढचं उदाहरण बघू.
बघा, आपल्या समोर आता आठवं उदाहरण आहे. खाऊ घेण्यासाठी विशालच्या बाबांनी विशाल, साहिल आणि रोशनी यांना 90 रुपये दिले. मी इथं 4 आळे मारलेत वाचता वाचता. ज्यांना दिले तर प्रत्येकाच्या वाट्याला किती रुपये येतील? किती रुपये दिले? 90. ठीक आहे, 90 रुपये दिले. किती जणांना दिले? 1, 2, 3, 3 जणांना दिले. प्रत्येकाला किती येतील? म्हणजे ह्या 90चे किती वाटे करायचे? 3 की 4? 3. विशालचे बाबा धरू नका त्याच्यामध्ये, त्यांनी जे तिघांना वाटले त्याच्यात समान वाटप करा. म्हणजे ह्या 90 रुपयाला 3 ने भागा. आता मी असंच मांडले, ठीक आहे, आडव्या याच्यात 3चा पाडा येतो का? करा. 3 1 3, 3 त्रिक 9, हा शून्य वरती तसाच द्या, शून्याला भाग दिला तरी उत्तर शून्यच. ठीक आहे, उत्तर आलंय 30 रुपये. प्रत्येकाच्या वाट्याला येणार आहेत 30 रुपये. 45 नाही, 50 नाही, 40 नाही. ठीक आहे, ऑप्शन नंबर 3 उत्तर आलेलं आहे. समजले? काय गणित काय होतं माहिती का? या गणितामध्ये 90 रुपये दिले पण किती भाग करायचे हे तुम्हाला शोधायचं होतं, हे त्याच्यात दिलेलं नव्हतं. ठीक आहे, 90 रुपयामध्ये किती भाग करायचे हे ज्याला सापडलं ना, विशाल, साहिल आणि रोशनी 3 जण आहेत, म्हणजे याचे 3 भाग करायचे, म्हणून मग तुम्हाला ते सोपं झालं. 90 भागिले 3 किंवा असं 90 भागिले 3, ठीक आहे, किंवा असं आडव्या मांडणीत, ठीक आहे, 3 त्रिक 9 आणि 3 0 0 30. आले लक्षात? Okay, very good. चला, भागाकाराच्या अंतिम उदाहरणाकडे आपण आलेलो आहोत. शिष्यवृत्ती परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्याचा खर्च आहे 50 रुपये, एका विद्यार्थ्याचा 50 रुपये आहे. सर्व विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क एका आश्रमशाळेने 650 रुपये जमा केले, भरले, तर आश्रमशाळेने किती विद्यार्थ्यांचा फॉर्म भरला असेल? 50 रुपये प्रत्येकी आहे, 650 सगळ्यांचे भरलेले आहेत, म्हणजे हे उलट आहे, इकडं नाहीये. या 650 ला 50 ने भागायचे, तुम्हाला विद्यार्थी येणार आहेत. ओके, आले लक्षात? सोडवताल का उदाहरण? आपण सोडू. ठीक आहे, चला एक उदाहरण आपण सोडू, मग शेवटचं तुम्हाला देतो. हा, 650 ला भागिले 50 करा, करता येईल, करा. 5 1 5, वजाबाकी करा, 1 वरचा 5 खाली घ्या, बरोबर? ठीक आहे. 5, आता हे 50 आपण ठेवलेत, हे असे करता येतात. एक दुसरी पद्धत सांगतो, ठीक आहे. चला दुसरी पद्धत. इथं जर तुम्हाला हे असे आहेत ना आणि हे 50 आहेत, हा शून्य काढून टाका, हा शून्य काढून टाका आणि आता 65 ला भागून बघा, 65 ला भागून बघा, 5 1 5, बरोबर? 1 आला हातचा, हा एक इथं मांडला, ह्या एक आणि हे 5 झाले 15, 5 त्रिक 15, किती आले 13, 13 उत्तर आलं. हा जर असा शून्य असता तरी वरती तुम्हाला ठेवता आला असता, ठीक आहे. आता हेच गणित इकडे करून दाखवतो. 650 आहे ना, 650 भागिले 50, ठीक आहे, करू. ह्या 65चा एकत्र विचार करा, 50च्या याने एकचा भाग जातो 50, वजावट केली, हा 5 0 0, हा खाली आला 1, बरोबर ना? 6तून 5 गेले 1, वरचा 0, 5 किती 15, 5 त्रिक 15, म्हणजेच हा शून्य मांडला तर 150. ठीक आहे. 50 गुणिले 3 बरोबर 3 0 0, 3 5 15, 150. म्हणजे इथंही तो शून्य मी आधी काढला होता तो हाच होता, बरोबर वजावट करायची. आता 5 त्रिक 15, 150चा भाग गेला, हे काय इथं गुणाकार केला, 0 0 0, आलं 13 उत्तर. 13 मुलांचे फॉर्म भरले. ऑप्शन आहे का 12 13? यस, ऑप्शन आहे 13. समजले उदाहरण काय केलं होतं? 50 रुपये प्रत्येक विद्यार्थी लागतात, 650 कितीला भरले होते म्हणून 650 ला भागिले 50 केलं, उत्तर आलंय 13. अशाच प्रकारचं शेवटचं उदाहरण देतो आणि मग आपण घटक थांबवणार आहोत. पुढचा आपला घटक आहे अपूर्णांक, त्याच्यावरती आपण दोन भागात स्पष्टीकरण दिलेलं आहे, तुम्हाला त्याच्यानंतर ते बघायचंय. शेवटचं उदाहरण देतो, 950 भागिले 50, हे उत्तर तुम्ही करायचे, ठीक आहे. आणि याचं उत्तर मला कमेंटमध्ये टाकायचे, तुमचं नाव टाकून तुमच्या वर्ग शिक्षकांचं नाव टाकून, ठीक आहे. घटक आवडला असेल, भागाकाराचा समजला नसेल, काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये टाका किंवा व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये आहे त्या नंबरवर टाका. आता थांबतोय. Good day, bye.